हातामध्ये दारूचा ग्लास आणि समोरच्या टेबलावरती सुंदर तरुणी. आमदार क्षीरसागर संदीप यांचा बारमधील हा फोटो तुफान viral होतोय. पण फोटोमध्ये दिसणारी ही व्यक्ती खरंच आमदार sandeep kshirsagar आहे आणि त्यांच्यासमोर बसलेली ती तरुणी कोण? viral झालेल्या फोटोवरून sandeep kshirsagar नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी sandeep kshirsagar यांनी सर्वात प्रथम वाल्मिक कराडवरती आरोप केला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड हा वाल्मिक कराडच आहे. परंतु sandeep क्षीरसागरांचा हा फोटो आता बीडमध्ये प्रचंड viral होतोय. या फोटोमध्ये sandeep kshirsagar एका तरुणीबरोबर टेबलावरती बसलेले दिसत आहे. हा फोटो नेमका कुठला आहे आणि खरंच ती व्यक्ती sandeep kshirsagar आहे का, हे सत्य जाणण्यासाठी आपण गुगल रिव्हर्सवरती सर्च केलं, परंतु तिथे या फोटोबद्दल काही माहिती मिळाली नाही. अनेकांनी हा फोटो मुंबईच्या हॉटेलमधील असल्याचा दावा केला आहे, पण तसला कोणताच ठोस पुरावा गुगलच्या रिव्हर्स सर्चवरती आढळून आला नाही. पण या फोटोबाबत sandeep kshirsagar यांनी मोठा खुलासा केलाय. ते नेमकं काय म्हणाले त्या अगोदर आपण या फोटोला पुन्हा व्यवस्थित पहा. ज्या फोटोमध्ये आपल्याला sandeep kshirsagar समोरच्या टेबलावरती बसलेले दिसताय, ती तरुणी थोड्या चुकीच्या अँगलने बसलेली दिसती. जर आपण व्यवस्थित पाहिलं, sandeep kshirsagar हे त्या तरुणीसमोर बसलेले नाहीयेत, ते बाजूला बसलेले दिसतायत. आणि तो व्हिडिओ अशा प्रकारे एडिट केलाय जसं काही sandeep kshirsagar त्या तरुणीबरोबर पार्टी शेअर करताय. या ठिकाणी ज्या कोणी व्यक्तीने हा एडिटिंग केला त्याच्याकडून मात्र चूक झाली, कारण की तरुणीच्या समोरच्या टेबलावरती sandeep kshirsagar दिसून येत नाही, ते थोडे दूर अंतरावरती दिसून येत आहे. त्यांचा जर आपण हात पुढे पाहिला तर तो हातही तरुणीच्या डायरेक्शनमध्ये दिसत नाही. या फोटोवरती sandeep kshirsagar म्हणाले, तो फोटो इलेक्शनमधील आहे. आपण जर हा फोटो व्यवस्थित पाहिला तर त्या फोटोमध्ये क्लिअर दिसेल, मी कधीही शर्ट विन करत नाही आणि तो फोटो पूर्णपणे एडिटिंग केलेला आहे. ते फोटोवरून पूर्णपणे स्पष्ट होतंय. ते म्हणाले, मी कोणाचाही फोटो त्या जागेवरती बसून एडिट करू शकतो, त्याच फोटोच्या जागेवर मी कोणाचाही फोटो लावू शकतो. अशा प्रकारे तो फोटो एडिट केलेला आहे. फोटो एडिटिंगबद्दल मी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मी काही बोलू नये म्हणून मला ब्लॅकमेलिंग करण्याचं काम चालू आहे. पण sandeep kshirsagar कोणाच्या बापालाही घाबरत नाही. तो फोटो आल्यानंतर मी सर्वात अगोदर माझ्या पत्नीला दाखवलं आणि पत्नी देखील तो फोटो पाहून हसली. sandeep kshirsagar याच्या पत्नी म्हणाल्या, लोक राजकारणासाठी कोणत्या स्तराला जातात ह्या फोटोवरून सिद्ध होतंय. काल बीडचा मोर्चा झाला तेव्हापासून सरपंच देशमुख हत्या प्रकरणी जे जे आमदार बोलत होते त्यांना टार्गेट केलं जातंय. काल suresh dhas यांना प्राजक्ता माळी यांनी टार्गेट केलं, सकाळी जितेंद्र आव्हाड यांना रुपाली ठोंबरे यांनी टार्गेट केलं आणि आता या फोटोच्या माध्यमातून sandeep kshirsagar यांना टार्गेट केलं गेलंय. हे सर्व आमदार सरपंच संतोष देशमुखांना यांना न्याय मिळण्यासाठी लढताय, परंतु यांना वेगळ्या प्रकारे टार्गेट केलं जातंय जेणेकरून यांनी त्या प्रकरणाबद्दल बोलू नये.